अब जय हिंद, शब्द की गूंज में आपका स्वागत है. मैं हूं आपका दोस्त फिरोज़ खान. हम आए हुए हैं यशवंत हाई स्कूल चांदूर बिस्वा में. यहाँ पर दिव्यांग बच्चों का दिन मनाया गया है. आइए सर से बात करते हैं. सर, यहाँ पर आप किस विषय में आए हुए हैं?
सध्या दिव्यांग जागरूकता सप्ताह सुरू आहे. त्यानिमित्तानं येथील शाळेतील विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धांचे आयोजन इथे आज करण्यात आले आहे. त्यांना प्रोत्साहन देण्याकरता आज आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत आणि त्यांच्या विविध स्पर्धांचे आयोजन येथे घेतले गेलेले आहे आज आणि त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस देखील आम्ही या ठिकाणी वाटण्यात आलेले आहे.
सरले खायचं आहे. इथेच थांब, नंतर फोटो घ्या. घ्या घ्या पुढचं.
चल बेटा, तू मोठा.
चला. इथून खालून हो. बस, आम्ही आलो. हो.
अक्षरा त्यांच्या मागे. हो, घुमो फास्ट फास्ट, थोडा फास्ट. जोरात धावा ना.